तर मित्रांनो, मी आहे सध्या रांजणगाव येथील mahaganapati येथे आणि हे माझ्या पाठीमागे तुम्ही मंदिर पाहू शकता. तर हे अष्टविनायकांपैकीच एक मंदिर आहे. तर चला तर आपण दर्शन घेऊया महागणपतीचं.
mahaganapati ranjangaon हे pune जिल्ह्यातील एक गणपतीचे मंदिर आहे. रांजणगावचे हे देऊळ अष्टविनायकांपैकी एक आहे. अष्टविनायकांतील चौथा गणपती म्हणून रांजणगावचा mahaganapati ओळखला जातो. mahaganapati रांजणगाव हे shri khetra pune नगर हायवेवर पुण्यापासून साधारणपणे 50 किलोमीटरवर आहे. श्री महागणपतीचे मंदिर पूर्वाभिमुख आहे. या मंदिराची बांधणी अशा वैशिष्ट्यपूर्ण पद्धतीने केली आहे की दक्षिणायन आणि उत्तरायण यांच्या मध्यकाळात सूर्याचे किरण महागणपतीच्या मूर्तीवर पडतात. रांजणगावचा mahaganapati नवसाला अगदी हमखास पावतो अशी भाविकांची श्रद्धा आहे. या मंदिराच्या गर्भगृहाचा जीर्णोद्धार थोरले माधवराव पेशवे यांनी केल्याचा आढळतो, तर इंदोरचे सरदार किबे यांनी सभामंडप बांधले आहे. श्री महागणपतीची आख्यायिका अशा प्रकारे आहे. पौराणिक कथांनुसार गृत्समद ऋषींचा पुत्र त्रिपुरासूर नावाचा राक्षस स्वर्गलोक आणि पृथ्वीलोक येथील लोकांना खूप त्रास देत होता. त्रिपुरासूर भगवान इंद्राच्या जागेवर जाऊन बसला व त्याने आपली वक्रदृष्टी शंकराकडे वळवली.
भगवान शंकराकडे जाऊन त्रिपुरासुराने कैलास पर्वताची मागणी केली. त्रिपुरासुराने सर्व देवांनाही जिंकले. सर्व देवांच्या विनंतीवरून भगवान शंकराने त्रिपुरासुराचा वध करण्याचे मान्य केले. त्रिपुरासूर गणेशाने दिलेल्या वरदानामुळे अतिशय उन्मत्त झाला होता. तेव्हा याच ठिकाणी रांजणगाव येथे, ज्याला पूर्वी मणिपूर क्षेत्र म्हणून ओळखले जायचे, येथे भगवान शंकराने विनायकास प्रसन्न करून घेतले आणि कार्तिक शुद्ध पौर्णिमेस याच ठिकाणी भगवान शंकराने त्रिपुरासुराचे पारिपत्य केले. तेव्हापासून कार्तिक शुद्ध पौर्णिमेस त्रिपुरारी पौर्णिमा म्हणण्यात येऊ लागले. मित्रांनो, मंदिरात येऊन खूप प्रसन्न वाटते. तुम्ही देखील mahaganapati ranjangaon श्री क्षेत्राला अवश्य भेट द्या. तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.